M H T C E T दोन हजार पंचवीस, Maharashtra Health and Technical Common Entrance Test. February दोन हजार पंचवीसमध्ये बारावी सायन्सची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढील प्रवेशासाठी M H T C E T प्रवेश परीक्षा देणे आवश्यक असते. ही परीक्षा दिल्याशिवाय काही कोर्सेसना प्रवेश घेता येत नाही. ही परीक्षा वेगवेगळ्या तीन ग्रुपमध्ये घेतली जाते. त्यामध्ये पहिला ग्रुप पी सी एम, यास आपण इंजिनिअरिंग ग्रुप असं सुद्धा म्हणतो. यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ या तीन विषयांवर प्रवेश परीक्षा घेतली जाते. ही प्रवेश परीक्षा दिल्यानंतर त्या विद्यार्थ्यास Bachelor of Engineering, Agriculture Education म्हणजे थोडक्यात बी एस सी ॲग्री यासारख्या कोर्सेसना प्रवेश घेता येतो. त्यानंतर दुसरा ग्रुप आहे पी सी बी. यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या तीन विषयाला अनुसरून एंट्रन्स टेस्ट घेतली जाते. ही परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यास बी फार्मसी आणि ॲग्रिकल्चर म्हणजे थोडक्यात बी एस सी ॲग्री या कोर्सेसना प्रवेश घेता येतो. तिसरा ग्रुप आहे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि मॅथ. या ग्रुपची परीक्षा दिल्यानंतर विद्यार्थ्यास B Pharmacy, Bachelor in Engineering, B S C Agri म्हणजे थोडक्यात कोणत्याही तिन्हीपैकी कोणत्याही ठिकाणी त्यास प्रवेश घेता येतो. प्रवेश फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थ्याचा फोटो, त्याची सही आणि त्याचं ओरिजिनल आधार कार्ड असणं आवश्यक आहे. याशिवाय इतर कोणतेही कागदपत्र लागत नाहीत. उदाहरणार्थ कास्ट सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र यांची आवश्यकता नाही. फक्त फोटो, सही आणि आधार कार्ड हे तीनच कागद महत्त्वाचे आहेत. त्याचबरोबर दहावीमध्ये मिळालेले जे काही मार्क आहेत, त्याची जी काही टक्केवारी आहे, ती त्या विद्यार्थ्याला जर माहिती नसेल तर त्यांना सोबत दहावीचा मार्क मेमो घेऊन यावा. फॉर्म भरत असताना मोबाईल सोबत असणं आवश्यक आहे, कारण फॉर्म भरत असताना सुरुवातीला ईमेल ॲड्रेस विदा विचारला जातो. त्या ईमेल ॲड्रेसवर एक कन्फर्मेशनचा ईमेल पाठवला जातो. तो कन्फर्म केल्याशिवाय फॉर्म प्रोसेस पुढं जात नाही. त्याचबरोबर जो मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जातो. तो ओ टी पी दिल्याशिवाय फॉर्मची प्रक्रिया पूर्ण होत नाही. त्यामुळं फॉर्म भरत असताना विद्यार्थ्याने सोबत मोबाईल घेऊन येणं किंवा मोबाईलसोबत असणं आवश्यक आहे.
ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी खाली लिंक दिलेली आहे, तुम्ही या लिंकचा उपयोग करू शकता. हीच लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. त्या ठिकाणी या लिंकवर क्लिक करून तुम्ही तुमचा फॉर्म स्वतः भरू शकता. ऑनलाईन फॉर्म भरण्याचे एकमेव ठिकाण Shri Samarth computer education, Samarth road, बसस्टँडच्या पाठीमागे, शिवाजीनगर, मुरुड, तालुका जिल्हा लातूर. धन्यवाद.